अशा प्रकारे रिसॉर्ट तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. शेवभाजी, राईस, चपाती. चला, अशा प्रकारे आता आपण रानभाज्या घेतलेल्या आहे.
मका आहे.
उपमा, पोहे आणि चहा बोलवला आहे. एकदम साधा नाश्ता बोलवलेला आहे आपण. आता आपण काल निघालो दुपारी नाशिकवरनं. आपण पैण्याच्या पुढे चिखलवाडी म्हणून गाव आहे, तिथं सर्व आहार परिवर्तन केंद्र आहे. आपण तिथं रात्री काल मुक्काम केला. तिथं आपण संध्याकाळी मस्त जेवणाचा स्वाद घेतला. सकाळी आपण खिचडी घेतली, खाल्ली, मस्त बनवली. आपल्या कॅरव्हॅनमध्ये खिचडी बनवली, ती झाली आणि सरांना भेटलो आणि आता आपण पुढच्या प्रवासाला निघत आहोत. आंबोलीला आश्रमशाळा आहे, तिथं थोडी भेट द्यायची आहे आणि तिथून पुढं आपण मोखाड्याला आपण जाणार आहे.
भेट द्यायची.
हिल व्ह्यू म्हणून एक रिसॉर्ट आहे, तर तिथं जात आहोत आपण. चला तर जाऊया.
न जाऊ.
आता आम्ही तुम्हाला निसर्ग दाखवण्याचा प्रयत्न करतो.
न करतो.
अशा प्रकारे निसर्गाचा आनंद घेत आहेत सगळे लोक. असे इथं छोटे छोटे दुकानं लावलेले आहेत स्थानिक लोकांनी.
आपण नाशिक त्र्यंबकला आलो, त्र्यंबकहून जव्हार रोडला आलो. मोखाड्याच्या पहिले एक पवारवाडा असं दाखवतो, मोखाड्याच्या पहिले 4 किलोमीटर पहिले, आणि हिल व्ह्यू रिसॉर्टला जाण्याचा रस्ता आहे, अशी कमान आहे. तर आता आपण तिकडे जात आहोत, चला तर जाऊया. हे आहे पवारवाडी गाव, याच्या पुढे सांगितलेलं आहे त्यांनी. चला आता आपण हिल व्ह्यू रिसॉर्टला पोहोचलोय. आता आपण
अशी आपण आतमध्ये एंट्री करतोय. पार्किंगची जागा ही मस्त.
भोले शंभो, हर हर महादेव. स्वागत आहे तुमच्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आता आपण त्र्यंबकहून जाऊन आलो, तो तर आपला एक ब्लॉग बनला. आता हा दुसरा ब्लॉग बनवत आहे आपला आजचा, कारण आपला ब्लॉग तो खूप मोठा होऊन जाईल, त्याच्यामुळे आपण हा ब्लॉग बनवत आहोत. आता आपण हिल व्ह्यू रिसॉर्टला आलेलो आहोत. आता आपण गाडी पार्क केली आहे, परंतु म्हटलं चला तुम्हाला आता हिल व्ह्यू रिसॉर्टचं दृश्य दाखवून देऊया. तर तुम्हाला मी आता हिल व्ह्यू रिसॉर्ट दाखवण्याचा प्रयत्न करत आहे आणि रूम पण टूर देणार आहे. चला तर आता आज जाऊया आपण. आता आपण गाडी पार्क केली आहे, ती पार्किंगची व्यवस्था केलेली छान अशी, आणि असा त्यांचा व्ह्यू खूप छान आहे. आणि ते असं नर्सरी आहे, चिकू, फणस, आंब्याचे झाडं वगैरे खूप छान आहे. रोप वाटिका आहे सर्वज्ञ, असं त्यांनी खूप छान बनवलेलं आहे. स्विमिंग पूल वगैरे सर्व मस्त बनवलेलं आहे रिसॉर्ट. ते आता त्र्यंबकला बोलणं झालं आमचं, तर म्हटलं चला तर जाऊया. आता आपल्याला तर आंबोलीला आश्रमशाळेत पण जायचं होतं आणि गजानन महाराजांचं दर्शन पण घ्यायचं होतं, परंतु आज त्र्यंबकेश्वरला श्रावण सोमवारामुळे खूप गर्दी असल्यामुळे आपण त्र्यंबकेश्वरला काही गेलो नाही, कारण गाडी पार्क करायला सुद्धा जागा नव्हती, इतकी जाम झालेलं होतं त्र्यंबकेश्वर पूर्ण. तर मग आपण विचार केला तर चला तर पुढे जाऊया म्हटलं. आणि आज जरा वेगळा स्पेशल डे आहे, आज आपला माझा वाढदिवस पण आहे. मी 53 वर्षाचा आज पूर्ण होणार आहे. तर मग चला तर मग आपण निशाला म्हटलो चला आज आपण नेहमी घरी थांबतो, तर चला आज जाऊया. आज तर काही श्रावण सोमवार आहे, त्याच्यामुळे आपलं काही उपवास आहे आज, फक्त संध्याकाळी आपण त्यांचं जेवण घेऊया आणि मस्त इथं आज हॉल्ट करूया. अशा प्रकारे रिसॉर्ट आहे, मी तुम्हाला दाखवतो. मस्त स्विमिंग टँक पण आहे, रूम पण छान आहे. आपण इथे 2 वाजता पोहोचलो आता. अशा प्रकारे इकडे त्यांचं स्वागत कक्ष आहे, इथे स्वागतचं कक्ष आहे इथे. अशा प्रकारे. तुमचं काय नाव? गणेश. हे गणेश भाऊ आहेत, हे इथं असतात नेहमी. तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देणारच आहे मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. असं त्यांचा डायनिंग एरिया आहे हा. हा यांचा स्विमिंग पूल आहे, छान बनवलेला आहे अशा प्रकारे.
वरती पण त्यांचं डायनिंग रूम बनवलेला आहे, असं स्वच्छतागृह पण बनवलेलं आहे आणि इकडं गेम झोन पण आहेत, चांगला मस्त एरिया आहे गेम झोनचा पण. मी दाखवेल तुम्हाला नंतर थोड्या वेळाने. अशा प्रकारे आपल्याला आता त्यांनी इथे रूम दिलेला आहे, 104 नंबरचा रूम दिलेला आहे. मी तुम्हाला रूम दाखवतो. अशा प्रकारे हा 104 नंबरचा रूम आहे आपला. चला तर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मी रूम. असं बेड आहे छान. थंडीचं वातावरण, पावसाळ्याचं वातावरण, त्याच्यामुळे आपण AC काही घेतला नाही, नॉन ACच घेतला आहे. त्यांनी छान आपल्याला व्यवस्थित करून दिलेलं आहे रेटमध्ये पण. हे आहे वॉशरूम. अशा प्रकारे हा छान मस्त असं रूम आहे. आता आपण येऊया बॅग वगैरे घेऊन. आजची रात्र आपण इथे काढणार आहोत. चला तर बॅग घेऊया. अशा प्रकारे रिसॉर्ट तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला आजचा ब्लॉग जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि मित्रपरिवाराला शेअर करायला विसरू नका. आता आपण रूमवर जाऊया. आज आपला स्पेशल डे म्हणजे आज आपला वाढदिवस आहे, जन्मदिवस आहे आजचा आपला. माझा जन्म आहे 4/8/1972 आणि आजची तारीख आहे 4/8/2025. अशा प्रकारे 53 वर्ष आपले पूर्ण होणार आहे आज आणि उर्वरित आयुष्य आपल्याला आनंदी सुखसमाधानी जगायचं आहे तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने. असेच माझे पुढचे दिवस चांगले जावोत ही मी परमेश्वराकडून प्रार्थना करतो. चला तर आता आपण रूमला जाऊया. आता इथे एक त्यांनी मस्त टेबल पण ठेवलेला आहे आणि आता इथला निसर्गाचा आनंद इथून घेऊ शकतो आपण. अशा प्रकारे पडदावर घ्यायचा आणि असा आपण इथून निसर्गाचा आनंद घेऊ शकतो. असं छानपैकी निसर्ग आहे समोर. तुम्हाला मग सांगितलंच मी, इकडे गेम झोन पण आहे. आता आपण फ्रेश होऊ, मस्त हातपाय तोंड धुऊया आणि काहीतरी आता चिप्स वगैरे आणलेले आपण तेच खाऊया आणि मग संध्याकाळी आपण उपवास सोडणार आहोत. आणि तोपर्यंत आपण स्विमिंग वगैरे करूया, थोडं फिरूया इथे. असा मस्तपैकी पाऊस चालू आहे आता सध्या आणि आता आपण स्विमिंगला जाणार आहोत. तर आता आपण रेडी झालो आहोत आता स्विमिंगला जाण्यासाठी. मित्रांनो, आता आपण हिल व्ह्यू रिसॉर्टला थांबलेलो आहोत आणि आपण थांबल्यानंतर फ्रेश झालो थोडंसं, मस्त आपण फळं वगैरे खाल्ले आणि आता आपण पावसाळ्यात स्विमिंगचा आनंद कोणी घेत नाही, परंतु आता आपला योगायोग आपल्याला मिळालेला आहे, त्यात आपण स्विमिंगचा आनंद घेत आहोत. चला तर आता आपण एक डाव मारूया, मस्त रिव्हर्स फॉरवर्ड करूया. चला तर स्विमिंगला.
चला मित्रांनो, आता आपण स्विमिंगचा आनंद घेणार आहोत. वरतून थोडा थोडा पाऊस पडतो आहे, आता आपण स्विमिंगचा आनंद घेणार आहोत. कारण आता आपण रिसॉर्टला थांबलेलो म्हटल्यावर आता सुविधा सर्व आहे, तर मग आपण त्याचा आनंद घेणार आहोत. चला तर जाऊया स्विमिंगला. मस्तपैकी छान स्विमिंग केली आपण.
मस्त असा स्विमिंग पूलचा आनंद घेऊ राहिलो आम्ही आता. आता एक
लोक उन्हाळ्यात घेतो, आपण पावसाळ्यात घेतो.
वरतून पाऊस पण असा मधून मधून येतोय, छान मस्त वाटतंय एकदम. स्विमिंग पूल मध्ये यांना स्विमिंग येते, त्याच्यामुळे ते छान आनंद घेऊ राहिले. बघू शकता तुम्ही. हे बघ.
शुभ संध्याकाळ. आपण दुपारी सर्व आरा परिवर्तन केंद्र इथून निघालो, भोये सरांच्या इथून. तर तुम्ही ते बघितलंच असाल, तो ब्लॉग बघा आणि मग तुम्हाला या दुसऱ्या ब्लॉगचं समजेल का आपण कुठं आलेलो आहोत. तर तो पहिला ब्लॉग तुम्ही विसरू नका बघायला. तर आता आपण इथं हिल विला रिसॉर्टला आपण आता पोहोचलोय. दुपारी 2 वाजता पोहोचलो. मस्त आता आपण स्विमिंग वगैरे केली, स्विमिंग पूलचा आनंद घेतला आणि आता आपण संध्याकाळी 7 वाजता मस्त 7:25ला आपण थोडंसं चक्कर मारत आहोत.
चक्कर मारतोय,
तर आता हा निसर्ग बघा तुम्ही संध्याकाळचा कसा आहे, तर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. चला तर तुम्हाला दाखवतो आता. अशा प्रकारे मस्त छान असं व्हिला आहे हा. व्हिला म्हणण्यापेक्षा रिसॉर्ट्स आणि त्यांच्या असे मस्तपैकी खूप छान ॲम्युनिटी बनवलेले आहे. लहान मुलांना खेळण्यासाठी इतकं सुंदर बनवलेलं आहे, लहान मुलांसाठी इतकं सुंदर बनवलेलं आहे, खेळण्या वगैरे सर्व आहे. इथं मस्त बाग आहे, नर्सरी आहे, खूप छान वाटतं इथं. असं मस्त रिसॉर्ट खूप छान बनवलेलं आहे. तर मग आम्हाला भोये सरांनीच सांगितलं का बा तुम्ही असं असं एक रिसॉर्ट आहे मोखाड्याच्या पहिले 5 किलोमीटर पहिले, तर मग इथं आपण आलेलो आहोत. चला तर आपण आता रिसॉर्टला जेवण सांगितलेलं आहे. आता आपण डेकवर जात आहोत जेवायला.
जेवायला चालू.
वरती आपली व्यवस्था केलेली आहे त्यांनी, खूप छान व्यवस्था केलेली इथे आपल्या जेवणाची. आता आपण जेवणाचा स्वाद घेणार आहोत.
शेवभाजी, राईस, चपाती आणि सलाड असं आम्ही बोलवलंय आता. तर आता आम्ही जेवणाचा स्वाद घेत आहोत. या जेवायला.
तर दुसरा श्रावण सोमवार असल्यामुळे पहिला ब्लॉग बघितल्यावर तुमच्या लक्षात येईल का बा आपण सकाळी खिचडी खाल्लेली आहे आणि आज आपला श्रावण सोमवार आहे दुसरा, तर आपला सकाळपासून उपास होता. तर आता आपण शेवभाजी, भात आणि चपाती आणि सलाड असा आपण आता बोलवलेला आहे.
राईस, सलाड
आता आपण याचा स्वाद घेत आहोत. तर या उपास सोडायला घ्या देवाचं नाव. इतकं सुंदर जेवण आहे ना, चव इतकी छान आहे. साधी शेवभाजी आहे, बाकी काहीच नाही आहे.
मस्त आहे.
आपण उपास सोडायला आपण वरण भात, आमटी, बरोबर ना, भाजी एखादी बनवतो.
असं काही बोलवलं नाही, सिंपल.
पण आज आपण फर्स्ट टाइम असं खात आहोत आणि योगायोग त्याने आपल्याला पापड पण आणून दिलेले आहे. आता पापड पण आपण पापडचा पण स्वाद घेणार आहोत. आणि त्यांनी चपात्या त्यांच्या घरूनच बनवून आणल्या आहे. इथेच बाजूला त्यांचं घर आहे वाटतं, तर ते आपल्याला चपात्या बनवून आणतात. आता आपलं रिसॉर्टला स्विमिंग करून झालं, आपण जलतरण तलावाचा पण आनंद घेतला, आपलं जेवण झालं. आता आपण झोपायची तयारी करत आहोत. शुभरात्री, भेटूया आपण सकाळी ह्याच रिसॉर्टला.
सकाळी.
भोले शंभो, हर हर महादेव.
हर हर महादेव. शुभ सकाळ.
शुभ सकाळ मित्रांनो. चला तर आजच्या दिवसाची सुरुवात करूया आपण रिसॉर्टमधनंच. रात्रीची छान झोप झाली, ताजे तवाना सकाळ. आता वेळ आहे गरमागरम नाश्ता करण्याची. आता नाश्ता आला का मग आपण नाश्ता करूया, चहा घेऊया आणि आपल्या नाशिकच्या परतीच्या मार्गाला निघूया.
निघूया.
रिसॉर्टमधले रूम्स अगदी स्वच्छ आणि ओपन स्पेसमध्ये बसायला मस्त जागा आहे. इथे थांबून थोडा वेळ स्वतःसाठी मिळतो आणि हीच या प्रवासाची खरी भेट आहे. असा हा आपल्या हिल व्ह्यू रिसॉर्टचा दृश्य आहे. मस्त असं
ऊन पडलेलं आहे.
ऊन पडलं. आता सकाळचे 9:30 झालेले आहे. आता आपण नाश्ता करणार आहोत आणि मग आपण परतीच्या मार्गाला नाशिकला निघणार आहोत. हे बघा, अशी इथं त्यांची गाय पण, त्यांच्याकडे गाय पण आहे अशी फार्म हाऊस त्यांच्या रिसॉर्टला ठेवलेली त्यांनी. चला आता नाश्ता करूया. हे हिल व्ह्यू रिसॉर्ट आहे, ॲग्रो टुरिझम पण आहे त्यांचं. आणि हा छोटासा हॉल आहे, मीटिंग हॉल वगैरे असं 200-300 लोकांच्या कॅपॅसिटीचा हॉल आहे. आपल्याला आता नाश्ता करायचा आहे. नाश्ता करून झाला का आपण निघणार आहोत परतीच्या मार्गाला. आता आपण उपमा, पोहे आणि चहा बोलवला आहे.
छान
एकदम साधा नाश्ता बोलवलेला आहे आपण. आता आपण नाश्त्याला उपमा आणि पोहे आणि चहा बोलवलेला आहे, आपण त्याचा स्वाद घेत आहोत. या मंडळी नाश्ता करायला, आणि एकदम साधा आणि सिंपल नाश्ता मिळतो इथे. वा, छान.
छान नाश्ता झाला आमचा.
चला आता नाश्ता झाला आपला. आता आपण नाशिकच्या मार्गाला निघत आहोत.
निघूया.
आता थोडं रूमवर जाऊ, बॅगा वगैरे पॅक करूया आणि निघूया.
निघूया.
चला तर मित्रांनो, आता आपल्याला हिल व्ह्यू रिसॉर्ट सोडायची वेळ आलेली आहे. आता सकाळचे 10 वाजलेले आहे. आता आपल्याला सेकंड शिफ्टला पण जायचं आहे आणि आपण काही फुल टाईम ब्लॉगर नाही आहे, कारण आपण ड्युटी करून आपल्याला जसा वेळ मिळेल जसा जीवनाचा आनंद घ्यायचा असतो, एक एक दिवस 2 दिवस असा आपण करत असतो आणि आपण जात असतो फिरायला. तर चला तर जाऊया.
हाऊस म्हणून करतोय.
आता आपण चेक इनच्या वेळेस तर पेमेंट केलेलंच आहे आणि चेक इनच्या वेळेस आपण रूमचं रेंट दिलेलं आहे.
खाण्यापिण्यात
आणि आता आपण जो काही रात्री जे भोजन घेतलं, उपवास सोडायकरता आपण जी काही शेवभाजी वगैरे घेतली आणि नाश्ता आता सकाळचा चहा, आता जे काही बिल होईल ते बिल देऊया आणि चेकआउट करूया.
नाश्ता
चला तर आता जाऊया आणि पुढील मार्गाला आपण लागूया.
भेटूया.
आणि तुम्हाला पुढे आता रस्त्याचा काय सीन वगैरे भेटेल तो तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. चला तर जाऊया. अशा प्रकारे आपलं बिल देऊन झालेले आहे. तर आपण नाशिकच्या मार्गाला लागत आहोत. चला तर जाऊया.
चॅनल आहे आमचा मार्ग घेतलेला
अच्छा अच्छा.
तुमचा कार्ड देऊन ठेवा ना, मी नंबर नाही का?
सर, कार्ड अजून आले नाही आमचे, बनवायला टाकले.
बरं, हे नंबर मेन्शन करतो मी, मेल ID ते माझ्या चॅनल टाकू ना, चालेल ना?
हो, काय अडचण. हो, चालेल. हो, नक्कीच. नक्की नक्की नक्की.
7 महिने झाले आमचा चॅनल चालू करून.
हो का?
चला मित्रांनो, आता आपण बिल देऊन झालंय. काही नाही, आता आपलं काही जास्त बिल झालेलं नाही आहे. आता आपण 2000 रुपये त्यांना दिलेले होते आधी.
400
आपण ज्यावेळेस रूम इन केला, आपण चेक इन केला, त्यावेळेस आपण 2000 रुपये रूमचे सांगितले होते त्यांनी आपल्याला. आणि आपले कालचे जेवणाचे आणि आजचे सकाळच्या नाश्त्याचे फक्त 470 झाले. तर आपल्याला हा फक्त 2470 रुपयात एक दिवसाचा आपला विला झालेला आहे आजचा.
2400.
आणि नाशिकपासनं 55 ते 60 किलोमीटर आहे फक्त हे ठिकाण. तसं मी तुम्हाला सांगणारच आहे का आपण किती किलोमीटर झाले, काय झाले आणि पेट्रोल किती लागले ते पण तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर आता आपण थोडं गाडीला कपडा मारूया, ऑइल वगैरे इंजिन कंपार्टमेंट चेक करून घेऊया आणि पुढच्या मार्गाला जाऊया. आपण जाण्याच्या आधी नेहमी आपण इंजिन कंपार्टमेंट चेक करून घेत असतो, होत काही नाही. नेहमी नेहमी काय आपण ब्लॉगमध्ये टाकत नाही. ज्यावेळेस गाडी सकाळी निघतो पुढच्या प्रवासाला आपण नेहमी नेहमी काही पण दाखवत नाही, परंतु आज मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर फक्त आपण जनरल चेक करून घ्यायचं, काही कूलंट आहे, ब्रेक ऑइल व्यवस्थित आहे, कुठं वायर वगैरे कट आहे का काय, फक्त एवढं चेक करून घ्यायचं. थोडंसं इंजिन ऑइल बघून घ्यायचं. सकाळी सकाळी काय असतं, गाडी गार असते, त्याच्यामुळं आपल्याला इंजिन ऑइल पण कळून जातं ओके का not okay. होत काही नाही, नवीन गाडी असल्यामुळं काही आवश्यकता नसते असं नसतं, परंतु चेक करणं खूप गरजेचं असतं. म्हणून आपण नेहमी सकाळी ज्यावेळेस निघतो त्यावेळेस आपण प्रयत्न करतो का सकाळी सकाळी आपली गाडी चेक करून घेण्याचा. चला तर आता आपलं सर्व ओके आहे, ऑइल वगैरे ओके, वायफरचं पाणी वगैरे सर्व आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. ओके चला मग आता आपण निघूया. थोडीशी ग्लास साफ करून घेऊ. असं इथे खेकडा आहे, इथे असे खेकडे पण निघतात पावसाळ्यात. फक्त आपल्याला ग्लास पुसायचा आहे, बाकी काहीच पुसायचं नाही. पण धुळीचं माखलेलं आहे ना. चला चला, बोले शंभो, हर हर महादेव.
महादेव.
चला तर मित्रांनो, आता आपण नाशिकच्या दिशेला परतीच्या मार्गाला लागलेलो. आता आपल्याला इथून 56 किलोमीटर दाखवतोय. चला तर जाऊया आता आपण नाशिकला पोहोचलो का आपल्याला सेकंड शिफ्टला पण जायचंय. असं दृश्य आहे सकाळचं मस्तपैकी. असे आता आपण नाशिकहून ज्यावेळेस जवळ जातो ना, तर असं तोरंगण म्हणून एक कमान लागते, उजव्या हाताला ते तोरंगण गाव लागतं. आणि इथे असे भुट्टे वगैरे विकायला बसतात आणि अशा रानभाज्या असतात. या रानभाज्याच आहे ना, अशा प्रकारे रानभाज्या असतात. तर आपण बघूया कुठल्या भाज्या आहे. हे आळूचे पान आहे.
आळूचे पानं,
कसली भाजी आहे ती?
कोणची? दिंड्याची मोर.
हां,
दिंड्याची मोर.
दिंड्याची मुळं.
दिंडेची मूळ. आणि ही
खुरासणे.
खुरासणी.
खोरासनी, ही तुरड.
कुरडू.
अच्छा अच्छा अच्छा. अशा प्रकारे इथे भाज्या असतात, रानभाज्या. यांना रानभाज्याच म्हणता ना?
हा, रानभाजी.
घ्यायची का? हे बनवणार कशी ते?
बनवतो ते यायला पाहिजे ते.
हां
चाळीच्या मोगराच्याच वाणीनं बनव.
आपण माठ भाजी करतो ना, माठ भाजी तशी बनवायची ही कुरडूची भाजी.
हां, कसली?
माठ भाजी बनवतो ना आपण
अच्छा, कसली
हा हा.
तशी बनवायची.
घेऊन बघ ना, घे एक,
माठ भाजी बनवतो ना तशी बनवायची.
घे एक, आपण बनवूया कशी बनते.
तांदूळ घ्यायचे का?
तांदूळ पाणी.
परत सांगा कसली भाजी आहे?
दिनीचा मोर.
दिनीचा मौज.
दिनेचा मोह. हां, अच्छा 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 अच्छा.
हा कुरासनी आहे, ही आंबाडी आहे.
ही आंबाडी आहे का?
हा,
ही हा, ही आंबाडीची.
ती ही आंबाडी आणि हे
हा हा, तेरा आहे.
आळूचे पान.
पेरा,
जंगली तेरा आहे, आळू नाही, जंगली तेरा आहे.
जंगली पेरा. अच्छा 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 अच्छा.
फेर आहे.
आम्हाला वाटलं आळूचे पानं आहे का?
नाही नाही नाही, आळू नाही, आम्ही आणत नाही तो.
अच्छा अच्छा, हे आळूचे पानं नाही आहे, हे
नाही, जंगली तेरा आहे.
फक्त भाजी याचीच करायची का?
पेरा आणि ते.
हा हा, चोळून घे.
का लाल तिखट कांदा वगैरे टाकून
हा हा, टाकू.
आज जशी आपण याची भाजी करतो ना तांदुळक्याची, तशीच बनवायची.
हा हा,
करून
कशी दिली ती?
ही कशी दिली?
20ला जुडी, 30ला जुडी चांगला आहे.
हां हां. आणि ही?
20लाच काही घ्या, 20लाच आहे.
हो का? चला, अशा प्रकारे आपण घेतले रानभाज्या 60 रुपयाच्या 3.
रानभाज्या का?
तसं
खताची भाजी, ही भाजी म्हणजे आपली बिगर खताची आहे. ही भाजी रानची म्हणजे ही आयुर्वेदिक भाजी, ही खायाच पाहिजे.
ही पण अशीच कांदा लसूण वगैरे टाकून.
हा, नाही म्हणजे हे अशी कापून घ्यायचे, हे पुढचं असं कापून टाकायचं हे, आणि मग अशी लहान कापून थोडी आणि बाफून घ्यायची आणि पिळून टाकायची.
हा, पानं. वा वा, मग
दोन माणसा जर दोनच असाल तर एवढी एवढी पडत, पण जास्त माणसाचं
हा ना.
आता आम्ही
नाही,
नाही.
दोनच आहेत ना आम्ही, त्याच्यामुळं काही नाही.
दोनच आहे आम्ही.
हां, तुमच्या हिशोबाने घ्या, आम्ही तुम्हाला काहीच म्हणणार नाही.
आता तुम्ही चांगला 50ला 3 द्या, 20लाच बा माणूस.
नाही, तुम्ही आधी 20 रुपये बोलले, 20 प्रमाणे 60 रुपये घ्या. आम्ही काय हे करणार नाही. 60 रुपये दे त्यांना, 10 रुपयासाठी त्यांच्याच हे नाही करायचं आपल्याला.
नाही, आता त्या बिचारा बराबर देतोय.
बरोबर आले 60 रुपये, तुम्ही 20 रुपये सांगितले, 20 रुपयाप्रमाणे तुम्हाला पैसे दिले.
हा
हां, चला येऊ मग.
हा हा.
चला, बिचाऱ्यांना आहे ना, बिचाऱ्यांना दुसरं ऑप्शन नसतं ना कमवायचं, मग 10 रुपयासाठी काय त्यांच्याशी आपण हे करायचं.
नसतं. मकान्या.
चला, अशा प्रकारे आता आपण रानभाज्या घेतलेल्या आहे.
मका आहे.
आता घरी गेल्यावर आपण बनवूया आणि बघतो भेटला वेळ तर आपण याचा व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करूया.
बनव व्हिडिओ.
मग आपण व्हिडिओ बनवला का आपण तो शेअर करूया, तुमच्याबरोबर आम्ही शेअर करूया या भाजीचा व्हिडिओ.
हम्म.
चला तर पुढे जाऊया. आपण जाताना पण काढला होता आपलं मोखाड्याला, त्र्यंबकहून मोखाड्याला जाताना पण आपण व्हिडिओ काढला आहे. आणि आता आपण मोखाड्याहून नाशिक, त्र्यंबक नाशिकला जाताना आता आपण थोडं थांबलो, रानभाज्या घेतल्या मस्त आपण, आणि थोडं पुढं आल्यावर आपण थोडं थांबलो इथलं निसर्गाचं शूट करण्यासाठी. तर अशा प्रकारे हा इथला निसर्गाचा स्पॉट आहे मस्त. हा एक मस्त पिकनिक स्पॉट आहे. याचा इथे खाली ना असा मस्त धबधबा वाहतो, तर त्याला आपल्याला तिकडून तिकडून अशी पायवाट आहे, असं खाली उतरून आपण जाऊ शकतो. तर आमच्या मित्रांनी त्याला गाय धबधबा असं नाव दिलं होतं. खूप वर्षापूर्वी आलो होतो आम्ही, एक गाय तिथं अडकली होती, आम्ही ती गायचं पिल्लू होतं, सॉरी थोडं मोठं होतं, तर ते आपण ते अडकलं होतं, तर आम्ही काढत होतो. मग आम्ही तेव्हापासून त्याला गाय धबधबा असं नाव देऊन टाकलेलं आहे आमच्यासाठी. तर आम्ही जर आलो तर आम्ही सांगतो का हा गाय धबधब्याला जायचं आपल्याला. अशा प्रकारे हा इथला निसर्ग आहे. आणि आपण अशी गाडी आता इथं पार्क केली थोड्या वेळाकरता. आणि असं इथे एक हॉटेल पिकनिक पॉईंट आहे, असं वरती त्यांनी मस्त झोपड्या बनवलेल्या आहे. तुम्ही येऊन इथं बी आपण वन डे पिकनिकचा एन्जॉय करू शकतो अशा प्रकारे. चला आता पुढे जाऊया. आता हा आंबोली गिरणारा रस्ता आहे काय, तर आपण एक आश्रमशाळा आहे, तर आपण तिथून परत रिटर्न येऊ आणि परत अजून एक नाशिक रस्त्याला एक आश्रम राहते, तिथं जाऊया, मग घरी जाऊया. हा जो आंबोली गिरणारा रस्ता आहे याच्यात सुद्धा खूप निसर्ग बघण्यासारखा आहे आणि पर्यटन स्थळ पण खूप आहे बघण्यासारखे. तुमच्या वन डे पिकनिक आरामात होऊ शकते. आता आपण इथं आश्रमशाळा आली का आपण 2 मिनिटे इथं भेट देऊया आणि परत जाऊया. इथून आपण रिवर्स घेणार आहोत. आता ही आपला आश्रमशाळा लागलेली आहे आपली, आता इथं भेटूया आणि परतीच्या मार्गाला परत जाऊया. या अशा प्रकारे शासकीय प्राथमिक आश्रमशाळा आंबोली आहे. तर आता आपण इथं भेट दिली आहे, आता आपण पुढे जात आहोत. हा आपला नाशिकचा परतीचा मार्ग आहे. ब्रह्मगिरी त्र्यंबकेश्वरचे डोंगर आहेत, आपण काल जिथे गेलो होतो तिथले. नमस्कार मित्रांनो, आता आपला आजचा टूर आपला आता इथं संपत आहे. आता आपण घरी पोहोचलो आहे नाशिकला. तर आता आपला तुम्हाला एक सारांश असा द्यायचा होता, कारण आपला 2 दिवस किती खर्च झाला तर हे तुम्हाला सांगायचं होतं. तर आपलं झालं आहे नाशिक घरापासून तर चिखलवाडी, Mokhada आणि नाशिक असं आपलं 127 किलोमीटर झालेलं आहे. आपल्याला लागलं साधारणतः 9 लिटर पेट्रोल लागलेलं आहे. ते साधारणतः 945 रुपयाचं पेट्रोल लागलेलं आहे. आणि दुसऱ्या दिवशी आपण व्हिला घेतला होता आणि तिथला जेवणाचा खर्च हाच फक्त इन्क्लूड होणार, कारण एकच दिवस आपण हॉल व्हिलाला केला आणि एक दिवस आपण भोळे सरांच्या इथेच केला होता सर्व आहार परिवर्तन केंद्रात. तर आपला खर्चाचा सारांश असा आहे, तर आपलं 945 रुपये गाडीचं पेट्रोलला लागलेलं आहे आपल्याला. आणि <clears throat> याला रिसॉर्टला 2470 रुपये लागले. असे दोघं मिळून आपल्याला 3415 रुपये आपला 2 दिवसाचा खर्च झालेला आहे. अशा प्रकारे आजच्या ब्लॉग इथे संपत आहोत. आमचा ब्लॉग आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
मित्रपरिवाराला पाठवायला विसरू नका. Okay, bye, take care.
Bye, take care.